आपण पाहत आहोत न्यूज मराठी करा शेअर करा सबस्क्राईब करा व अपडेट इथं आलेल्या सर्व लोकांना वडीलधारी मंडळीला माझ्या माता बहिणींना माझ्या मित्र कंपनीला समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंत करण्यापूर्वक आभार मानतो आणि मला भावनं सांगितलं की काही बोलायचं नाही भाऊ बोलत तर नाही मी मला पहिले सव नाही बोलायचं मी बोलश आंधळीला येऊन पण भाऊ ही लोक जे आलेले ती सर्व ही तुमच्याकडे बघून आलेली तीन दादा तुम्ही होता दादा होता आपलं मन मुख्यमंत्री साहेब होतं देवा भाऊ होत पडळकर होत जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय तर आता ह्या जनतेचं काय करायचं ही जनता अडचणी आहे आणि मला जी ती येतोय म्हणते अरे काय करतोय तो गोरे साहेब किती दिवस आहे तिथं वर्ष दीड वर्ष आहेत अडीच वर्ष राहतील तू परत कोणाच्या दारात तर ह्याला उत्तर जाऊ तुम्ही देव लागणार आहे मी दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या हे एवढं विसरू नका आणि मी काही लय बोलण्यासारखं काय मी अशिक्षित पोरग आहे शेतकऱ्यातला पोरग आहे माझं वडील मेंढरा आणि ही माझ्या अज्ञान आणून सोडलेलं होतं इथं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी आबासाहेबांना असतो मी बेंगलोरला होतो दुकानदारी करत होतो मी मला जरा आवडलं साहेबाचं शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली एक्क्याण्णवला मी सांगोल्यात आलो हाटील धंदा किल्ला हाटील धंद्यातनं साहेबा शंगर आलो मी परमाने पणे आबासाहेबांचं काम केलंय मी चार पाच इलेक्शन लढवलेले होती पण पर मी परमानेंट राहिले बी राहिले परमानेंट राहिले भाऊ मी तुमच्याकडे बी आलो पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडले दादा कस मांडलेले देवा भाऊ कशी मांडली तुमच्या पशी मांडली ही मां सांगून मी केले मी काय कधी खोटं बोलत नाही कोणाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडून काय घ्यायचं तर आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची जबाबदारी तुमची आहे हो। भाऊ दादा खासदार म्हणून जरी पडला चाल तुम्ही तर निवडून आणतो वाटण जरा आम्हाला त्या तालुक्यात जर तुम्हाला समजा तालुक्यात लीड द्यायची जबाबदारी माझी मी तुम्हाला बाकीचं मागत तर आमच्या नजर किंवा तुम्ही नित्त वाकड्या जर बघितलं तर माझं पोट भरते आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही मी जया भाऊकडे जातो सारखं माझं काय किरकोळ का, का मागते मी जातो तर भाऊला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही मी माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुणाचे रस्ते आहेत कुणाचं डी पी आहेत कुणाची भांडणं असते मी ह्या समजा पोलीस स्टेशनचं काम असते हीच मी भावला त्रास देतो स्वभाव एवढा जाता दुसरी म्हणते ती कडी पत्ता पिकला फिकू द्या मला काही फरक पडत नाही मला कुणाची काही घे नाही मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही पण भाऊ मी काय काय जणाला शब्द दिलेला आहे जरी मी पक्षी सोडून जरी चालला असतो पण मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला पोरगा मी कुणाला फसून नाही मला जी माझ्या घराच रस्त बंद केलं आता त्यांची दार बंद झाली ती पण आम्ही काम करून आलोय तिथे आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेला बाहेर ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही तर ह्याचा तुम्ही विचार करा आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेलं आहे मी अशिक्षित मानून चार तुकड झाल्या पायाचं पुन्हा समज कुस्ती धरणार सांगा चार पोराच्या जीवावर मी काय काय करणार आता तीन पैलवान माझ्या मागे लागली असू द्या भाऊ तर मला कुणाच्या दारात नेऊन बांधू नका एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी आणि कुस्ती काय तर एवढे भाऊ तुम्ही ही विचार करा दादा मी काही बोलणार नाही तर मी दिलेला शब्द जरूर पाळेल एवढच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद एरंडी मालक